मी खास राष्ट्रवादीचे, शिरापूर राष्ट्रवादीचे.
तुम्हाला सांगायला लागला काय? राजशरापूर चालला सांगायला डुप्लिकेट, तुम्ही डुप्लिकेट बोलूच नको जाऊ, डुप्लिकेट नको बोलत जाऊ.
हे हा नाही, डुप्लिकेट नाही बोलायचं.
बाबू कंच्या राष्ट्रवादीचे मला सांगा, गावची टक्केवारी सांग.
अरे कंच्या राष्ट्र आमच्या गावच्या टक्केवारी आम्ही सांगतो ना टायमाला.
हा, काय काय मला सांगतो, आजही सांगतो तुला 50% आमच्या 50.
हा, तुला फेटा बाना बोलतो ना आम्हाला. आमचा लंकेला खांद्यावर घेऊन नाचीन मी.
हा
हा
त्यांनी कोविड काळात त्यांनी दवाखान्यातच रात्रंदिवस घरचे सोडून त्यांनी सगळ्यांची
हा.
हा,
सेवा केली.
ए बाळा,
तसं आम्ही काही आम्ही दोन्ही जरी
आमच्या गोरगरीब वर्गाची सेवा केली त्यांनी.
उद्या मला.
अरे होऊ दे, काय होणार आहे?
अरे तुम्हाला आज नाही, 4 तारीखला भेटा मला, 4 तारीखला भेटा.
अरे 4 तारखेला तुला भेटतो. हा राष्ट्रवादी पक्ष आहे ना, शेतकऱ्याचं मरण तू म्हणतो मार्केट नाही, मार्केटच नाही कांद्याला.
अरे नको गप्पा मारू, गप्पा नको मारू. अरे तू कंच्या पक्षाचा आहे मला एवढं सांग पहिले, याचं उत्तर दे. तू कंच्या राष्ट्रवादीचा आहे मला?
आमचं लंकेला आहे पक्क फिक्स मतदान लंकेला आहे.
अरे भाऊ दे सांगू नको बा, काही दिवस अरे कुणी पुढे आलं पुढे
शरद पवाराचा माणूस आहे मी. तू आला सांगायला आपण एक
शरद पवार,
तुला बाजार
तालुक्यात काय आपला
शरद पवार,
हे मला सांगायला लागला काय?
विरोध आहे याच्यात, आपला विरोध आहे याच्यात.
शरद पवाराचं म्हणतात, ते म्हणतात शरद पवाराचे.
हा, शरद पवार पहिल्यापासून आहे, शिरापूर सगळ्यांना माहिती आहे.
आवाज काय आहे?
आम्ही
अरे कोण नेता आहे? तू नाही ऐकून घे, कोण नेता आहे रे या बाब खिचडीमध्ये?
अरे मग नाही नाही, मग
कोण नेता आहे? नेता कोण आहे? देश सांभाळणारा, देश सांभाळणारा कोण आहे?
तुम्ही लय विचार
देश सांभाळणारा कोण आहे मला सांग.
करताना मोदीने काय
6 गायांचा भुसा महाग झाला आणि दूध स्वस्त झालं.
दूध स्वस्त झालं, 20 रुपये 25 रुपये दूध.
अहो नाही होईल ना या टायमाला दुधाचे भाव उतरतात.
अहो शेतकरी मरण आशानी चोरे पाहुणं, हे काय सोपं काम नाही.
हा हा काय
हा काही सांगत बसल कुणी काय.
पंतप्रधान मोदीच होणार 100%. हो, पाकिटीचं काय नाही, पाकिटाचा विषय नाही, थेट पाकिटीचा विषय नाही.
पाकिट याला पाकिट फाडलेलं आहे.
आम्ही दलबद्दू माणसं नाही यांच्यासारखी.
हा, हे पैसे खाऊ माणसं व्यापारातले, हे काय कसले याच्यातलं आहे का हे राजकारणात?
आणि तुम्ही सुद्धा हो, तुम्ही सुद्धा हो, तुम्ही सुद्धा फिरता काय वेळेला थेट असं नाही. मला माहिती आहे ना तुमची भूमिका.
हा, काय माहिती पाकिटाच्याच मागचा आम्ही, पाकिटाच्या मागचा आम्हाला 5 लाख दिले तर घेणार नाही आम्ही, मतदान करणार नाही.
आम्ही नुसतं आम्ही पैसे नाही, पैसे नाही तेव्हा.
आणि मग कशाला म्हणता काय मग तोच येणार असं कशावरून?
अरे कशाला तुम्ही कायला बोंबलता? तू कशाला
याच्यावर लिहून द्या भाऊसाहेब गाडगे कळसचे, आम्ही शिरापूरचे.
या पर तू तुझ्या गावची टक्केवारी सांग, तुझ्या गावची टक्केवारी सांग, तुझ्या गावची टक्केवारी सांग मला, तुझ्या गावची टक्केवारी सांग, तुझ्या गावची टक्केवारी सांग, तुझ्या गावची, अरे तुझ्या गावची टक्केवारी सांग.
आमचं एक शिक्की मतदान 35 वर्ष आमचं शिरापूर एक शिक्कल चाललंय, कोणी सांगू शकतंय? अख्खा द्यायला सांगते इथं. आमच्या गावच्या टक्केवारी आम्ही सांगतो ना टायमाला.
हा, काय काय मला सांगतो, आजही सांगतो तुला 50% आमच्या 50.
हा, तुला फेटा बाना बोलतो ना आम्हाला. आमचा लंकेला खांद्यावर घेऊन नाचीन मी.
हा,
हा, मी खास राष्ट्रवादीचे, शिरापूर राष्ट्रवादीचे.
तुम्हाला सांगायला लागला काय? राजशरापूर चालला सांगायला डुप्लिकेट, तुम्ही डुप्लिकेट बोलूच नको जाऊ, डुप्लिकेट नको बोलत जाऊ.
हे हा नाही, डुप्लिकेट नाही बोलायचं.
बाबू कंच्या राष्ट्रवादीचे मला सांगा, मग कंच्या राष्ट्रवादीचे हे मला सांगा पहिले.
अरे कंच्या राष्ट्रवादी, आम्ही राष्ट्रवादीचे माणसं आहेत. लंकेनी काय कमी केलं काय तुम्हाला?
आणि नाही आम्ही हो कामाच्या बाबत त्यांना
मग दोन्ही पक्ष चांगले तसं म्हणता येत नाही.
काय केलं लंकेंनी? काय केलं सांगा ना, लंकेंनी काय केलं?
हा, लंकेनी तशा लोकांना आता काय मान्यता दिल्या, कुठं काय कमी पडलं रोडचे काम किंवा काय सहकार्य करणारा माणूस येतो.
100-200 पोर कामाला भरले त्यांनी.
हा,
कोविड काळात त्यांनी दवाखान्यातच रात्रंदिवस घरचे सोडून त्यांनी सगळ्यांची सेवा केली,
हा, तसं आम्ही काही
ए बाळा,
आमच्या गोरगरीब वर्गाची सेवा केली
आम्ही दोन्ही जरी
ए बाळा, ए बाळा, आता
त्यांनी.
आम्ही दोन्ही जरी विरोधात नाही, ते जाऊ द्या.
मला ती टीका करायची नाही, टीका करायची नाही आपल्याला, परंतु काय आधी माझं मला माहिती.
त्यांनी 100-200 पोरांना नोकरी पाणी दिली आहे सुपा MIDC मध्ये आमदार झाल्यापासून. आणि कोविड काळामध्ये त्यांनी कोविड सेंटर खोललं आणि ते सेंटर सोडून बाहेर गेले नाही. ते जरा त्यांचे काम सगळे जरा बरे वाटतात. आमच्यासारखे चार बी गेले तर ते आमच्या सोबत येऊन काम करणारे आहेत. तसे साहेब आमच्या गावात पण आले नाही अजून. मग असे त्याच्यामुळं विखे साहेब आमच्या गावात नाही आलेले अजून.
कोण साहेब?
हे वाळकीची.
वाळकीचे आहेत आम्ही. हो, नगर तालुका.
पण याच मतदारसंघातले ना तुम्ही?
हा, आमच्याच बोलतात.
हो.
म्हणजे लंके विखेलाच मतदान ना तुमचं?
हो, आमचं लंकेला आहे, पक्क फिक्स मतदान लंकेला आहे.
अरे होऊ दे, होऊ दे मला.
तुमचं काय
अरे होऊ दे, काय होणार आहे?
अरे तुम्हाला आज नाही, 4 तारीखला भेटा मला.
अरे 4 तारखेला तुला भेटतो.
4 तारीखला भेटा.
हा राष्ट्रवादी पक्ष आहे ना, शेतकऱ्याचं मरण तू म्हणतो मार्केट नाही, मार्केटच नाही कांद्याला.
अरे नको गप्पा मारू, गप्पा नको मारू. अरे तू कांच्या पक्षाचा आहे मला एवढं सांग पहिले, याचं उत्तर दे. तू कांच्या राष्ट्रवादीचा आहे मला सांग.
अरे खताला मार्केट काय आहे?
तू कांच्या राष्ट्रवादीचा आहे मला सांग.
परवडत का शेतकऱ्यांना? शेतकरी गेले.
तू कांच्या राष्ट्रवादीचा आहे मला पहिले सांग.
मी राष्ट्रवादीचा नाही, मग शरद पवाराचा माणूस आहे मी.
तू आज नको सांगू, नको बा, काही दिवस अरे कुणी पुढं आलं पुढे
तू आला सांगायला.
शरद
आपण एक
तुला
शरद पवार,
तालुक्यात आपला
बाजार हे
शरद पवार,
विरोध आहे याच्यात, आपला
मला सांगायला काय
शरद पवाराचे म्हणतात, ते म्हणतात शरद पवाराचे.
विरोध आहे याच्यात. हा, शरद पवार पहिल्यापासून आहे, शिरापूर सगळ्यांना माहिती आहे.
आवाज आवाज काय आहे?
आम्ही लंकेचे माणसं आहेत.
अरे डुप्लिकेट नका वागू, डुप्लिकेट नका वागू.
हे जरी काही म्हणले विखे चांगलंच आहे, नाही असं नाही.
हा हा,
त्यांनी आमच्या गावाला एक दिवस येऊन रोड दिलं, नाही आला नाही असं नाही. आमचं जरी साधं गाव असेल तर तो येऊन गेला, त्यांनी एक रोडचं बी काम दिलं. आपण विखे पण चांगलाच आहे, फक्त पक्षामध्ये जरा थोडा फरक झाल्यामुळं फरक झाला.
फरक नाही, नाही, पक्षामध्ये फरक झाला. यांच्याकडे कोण नेता आहे? तू नाही ऐकून घे, कोण नेता आहे रे या बाब खिचडीमध्ये कोण नेता आहे?
अहो अरे मग नाही नाही, मग
नेता कोण आहे देश सांभाळणारा?
तुम्ही लय विचार
देश सांभाळणारा कोण आहे? देश सांभाळणारा कोण आहे मला सांग.
करताना मोदीने का शेतकऱ्यांका का पाहत नाही?
देश सांभाळणारा कोण आहे?
अजिबात दुधाला मार्केट नाही. आज भुसा घाला परवडतो का गायांना?
हा हा हा, देश सांभाळणारा कोण आहे मला सांग.
काय भाव चाललाय बघा.
हा गायांचा भुसा महाग झाला आणि दूध स्वस्त झालं.
दूध स्वस्त झालं, 20 रुपये 25 रुपये दूध.
अहो नाही होईल ना या टायमाला दुधाचे भाव उतरतात ना.
अहो शेतकरी मरण आशानी चोरे पाहुणं हे काय सोपं काम नाही.
हा हा हा, काय हा, तू नको सांगू, तू नको सांगू मला सांगू.
हा काही सांगत बसल कुणी काय उच्च लिटर चालले टाळ्याला.
हा, तू नको सांगू.
हा, हे माझ्या विरोधात उभे विनाकारण वागवतोय. हा, अरे तू काय सांगतो, चल बोल, तुझ्या हिंमत असेल तर बोल.
बर, हा, बोला.
आमचा लंके येणार.
तुमचा
हा, आम्ही सांगितलं ना काट्याची टक्कर आहे.
कोण येणार?
विखे येणार, विखे विखे येणार 100%.
आम्ही.